सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर ठेवायचे. दुर्गा देवींचे सहावे शक्तीचे स्वरूप देवी कात्यायनी यांची उपासना आज आपण करणार आहोत. देवी कात्यायनींचे रूप अत्यंत दिव्य, तेजस्वी आणि प्रकाशमान आहे. या देवीच्या उपासनेने आज्ञाचक्रामध्ये जागृती मिळते आणि ते चक्र अतिशय व्यवस्थित काम करायला लागते. ह्या देवीला चार हात आहे. देवीच्या मागील उजवा हात अभयमुद्रामध्ये आणि पुढील हात वरमुद्रामध्ये आहे. पुढील डाव्या हातात तलवार तिने घेतलेली आहे आणि मागील हातात तिच्या कमळाचे फूल आहे. सिंहावर आरूढ होऊन देवी येत आहे. या देवीची उपासना केल्याने भक्तामध्ये शक्तीचा संचार होतो. या देवीच्या कृपेने साधक शत्रूंचा नाश करू शकतात. त्याचबरोबर सर्व संकटांवर आपण मात करतो. या देवीच्या उपासनेने रोग, शोक, क्लेश, भय इत्यादींचा नाश होतो. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि श्वास सोडत ह्या देवीचा मंत्र म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी देवी न संस्कृता, नमस्तस्यै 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 नमो नमः. खोल श्वास घ्यायचा. श्वास सोडताना आज्ञा चक्राचा बीजमंत्र ओमचं उच्चारण करायचंय. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. <clears throat> प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे, जिच्या कृपा आशीर्वादामुळे आज्ञाचक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. देवी कात्यायनी यांचे नाव असे पडले की महर्षी कात्यायनाच्या घरी त्यांनी जन्म घेतला होता. चतुर्थीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता आणि त्यानंतर सप्तमी, अष्टमी, नवमी हे 3 दिवस महर्षी कात्यायन यांच्या घरी पूजा ग्रहण करून दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, अशी कथा पुराणात आहे. त्यामुळे ह्या देवीला महिषासुर मर्दिनी असेही संबोधण्यात येते. प्रत्येक क्षणाला तिचे आभार म्हणायचे. ओम श्रीं कात्यायनी देवी नमः. सहस्त्रहार चक्र ज्याचा संबंध आहे शिवतत्वाशी, परमतत्वाशी, या ब्रह्मांडाशी, या ब्रह्मांडातल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे आपल्या प्रत्येक चक्राला जागृती मिळत आहे. शक्तीची उपासना आपण करत आहोत प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणाला. देवी कात्यायनी ही अमाप फलदायक आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर ओमद्वारे. सहस्त्रहार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे.
सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. प्रत्येक पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही सक्षम मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे प्रत्येकाचा कल्याणाचा विचार आपण करत आहोत. आपल्याद्वारे सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत आहे. प्रत्येक क्षणाला देवी कात्यायनींचे खूप आभार मानायचे. ओम श्री कात्यायनी देवी नमः. नवदुर्गा देवींची शक्तीची विविध रूपे, त्यांची उपासना आपण करत आहोत. प्रत्येक चक्राला आपल्या जागृती मिळत आहे. आपले प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्रामधल्या प्रत्येक अवयवापर्यंत स्पंदन निर्माण होत आहेत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. भरभरून ऊर्जा आपल्या हातातनं वाहत आहे. जणू दुर्गा देवींचे भरपूर आशीर्वाद या वैश्विक शक्तीद्वारे आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. नवदुर्गा देवींच्या उपासनेमधली पाचवी देवी स्कंदमाता देवी ह्या चक्रावर महासरस्वतींच्या स्वरूपात विराजमान झालेल्या आहेत. कुमार कार्तिकेयांना त्यांनी हातात घेतलेले आहे. चतुर्भुजा असलेली ही देवी दुसऱ्या हातामध्ये आशीर्वाद मुद्रा आहे आणि बाकी दोन हातांमध्ये त्यांनी कमळ पुष्प धारण केलेले आहे. वात्सल्याचे प्रेमाचे स्वरूप असलेली देवी स्कंद माता यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बीजाक्षर हम द्वारे हम हम हम. ओम श्री स्कंदमाता देव्यै नमः. इथला प्रत्येक अवयव, प्रत्येकाला जागृती मिळत आहे. स्कंदमाता देवींचे आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. प्रत्येक कर्मांचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. म्हणून प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. चांगल्या गोष्टी ऐकणे, चांगल्या गोष्टी बोलणे आणि चांगल्याच गोष्टी आपल्या दोन्ही हातांनी कर्मेंद्रियांद्वारे होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे हमद्वारे. हम. हम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम. हम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, रेखेची चिन्ह काढा. प्रत्येक क्षणाला दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार हमद्वारे. हम. हम.
पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. असे मानण्यात येते की पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna Nadi, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र. त्या सातही चक्रांना आपण जागृती देत आहोत या नवरात्रीमध्ये. प्रत्येक क्षणाला दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. दुर्गा देवींचे सहावे स्वरूप कात्यायनी देवी. ओम श्री कात्यायनी देवी नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. बघा देवी दुर्गांचे चौथे शक्ती स्वरूप देवी कुष्मांडा, जिच्या स्मित हास्यामुळे या ब्रह्मांडाची निर्मिती झाली, अशी कुष्मांडा देवी जी सिंहावर आरूढ होऊन आलेली आहे, जी दशभुजा आहे, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे यम. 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 अष्टभुजा असलेल्या ह्या देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, जिच्या आशीर्वादामुळे सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत वायुतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्य नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या अग्नितत्वाचे, सूर्यतत्वाचे खूप आभार मानायचे. दुर्गा देवींचे शक्तीचे तिसरे स्वरूप चंद्रघंटा देवी, जिच्या मस्तकावर घंटेच्या आकारातली चंद्रकोर आहे, म्हणून तिला चंद्रघंटा असे संबोधण्यात येते. दशभुजा असलेली ही देवी, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम श्री चंद्रघंटा देवै नमः. मांगल्याचे स्वरूप असलेली देवी चंद्रघंटा, जिने लाल वस्त्र धारण केलेली आहेत. लाल वस्त्र जे रक्तधातूशी संबंधित आहे, ऊर्जेचे स्वरूप आहे. प्रत्येक क्षणाला तिचे आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम रम रम. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. दुर्गा देवींचे दुसरे शक्ती स्वरूप देवी ब्रह्मचारिणी, ब्रह्माचे आचरण करणारी ही देवी, जिच्या एका हातामध्ये जपमाळ आहे, दुसऱ्या हातामध्ये कमंडलू आहे. घोर तपश्चर्या करणारी हे सतीचे स्वरूप, हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम श्री ब्रह्मचारिणी दैव्यै नमः. पांढरा रंग जिला अतिशय प्रिय आहे.
पांढरा रंग जो हिंसेपासून परावृत्त करतो, आपल्या ऊर्जेमध्ये वाढ करतो, ज्याद्वारे आपण संयम शिकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये संयम, कुठलीच गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही, त्यासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला संयम पाहिजे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, जिच्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. जणू ब्रह्मचारिणी देवींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. बीजाक्षर वम द्वारे वम वम वम. चंद्रग्रहाचे खूप आभार. सक्षम दोन्ही किडण्यांद्वारे सक्षम जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला जलतत्वाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. दुर्गा देवींचे पहिले शक्ती स्वरूप शैलपुत्री देवी हिमालय कन्या, जी नंदी देवावर आरूढ होऊन आलेली आहे, जिच्या एका हातामध्ये त्रिशूल आहे आणि जिच्या दुसऱ्या हातामध्ये तिने कमळ पुष्प धारण केलेले आहे. नंदीदेव म्हणजे शंकरांचे एक रूप. प्रत्येक क्षणाला शैलपुत्री देवींचे खूप आभार, ज्यांच्या ललाटावर चंद्रकोर आहे.
देवी पार्वतींचे सोज्वळ स्वरूप शैलपुत्री देवी. ओम शं शैलपुत्री देवी नमः. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार, ज्या मूलाधार चक्रावर विराजमान झालेल्या आहेत. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. जणू देवी शैलपुत्रींचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. कात्यायनी देवी दुर्गा देवींचे शक्तीचे सहावे स्वरूप. बघा, त्यांना नैवेद्यामध्ये आज आपण मध दाखवणार आहोत, ज्याद्वारे त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. असे मानण्यात येते की श्रीकृष्णांच्या प्राप्तीसाठी गोपिकांनी ज्या देवीची साधना केली होती ती ही देवी कात्यायनी. कात्यायनी देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री कात्यायनी देवी नमः. कात्यायनी ऋषींचे खूप आभार. लमद्वारे लम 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 दुर्गा देवींच्या कृपा आशीर्वादामुळे भरभरून ऊर्जा आपल्या सातही चक्रांना मिळत आहे. सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. या तिन्ही तत्वांशी आपण एकरूप होत आहोत, ज्याद्वारे परमतत्वाचे, शिवतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला देवी दुर्गांचे, जी पार्वतींची विविध स्वरूपे आहेत, त्या महासरस्वती, महादुर्गा, महाकाली, महालक्ष्मी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे ओमद्वारे. दुर्गा देवींचे भरभरून आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे, ज्याद्वारे आपली सातही चक्र उत्तमरित्या काम करत आहे. शक्ती स्वरूपा देवी कात्यायनी देवींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा.
डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे, देवी दुर्गांचे खूप आभार. आपले सगळे रेकीचे गुरु त्यांचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, सगळ्या गुरूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्या गुरूंचे खूप आभार. ओम श्री कात्यायनी देवी नमः. देवी कात्यायनींचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. आळसरूपी महिषासुराला आपण त्याच्यावर विजय प्राप्त केलेला आहे. या क्षणाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. सगळ्यांना आजचा दिवस खूप आशीर्वाद पूर्ण जावो.